Mahayuti आणि महाविकास आघाडी यांच्या जागा वाटपाचा तिढा अजूनही सुटलेला नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या तुलनेत eknath shinde यांच्या गटाला गटाला यश मिळालं आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ajit pawar यांच्या गटाने लोकसभा निवडणुकीमध्ये केवळ चार जागा लढवल्या होत्या. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी येणाऱ्या विधानसभेमध्ये ऐंशी ते नव्वद जागा लढवणार असल्याचे जाहीररित्या सांगितले आहे. अशा परिस्थितीत भाजपचे केंद्रीय नेतृत्व या दोन्ही मित्र पक्षांच्या मागणीला कशा प्रकारे प्रतिसाद देतं आणि यातूनच संभाव्य जागा वाटपाचा Mahayutiचा फॉर्म्युला काय असू शकतो, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. नमस्कार, मी सोमनाथ आणि आपण पाहतात Insight Marathi. राज्यात येत्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्यातच प्रत्येक पक्षांकडून जागा वाटपाचा अंदाज घेतला जात आहे. Mahayutiमध्ये श्री eknath shinde यांच्या गटाचा वर्चस्व राहिला आहे. त्यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकशे दहा ते एकशे वीस जागा मागितल्या आहेत. त्यातच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या गटाने लोकसभेत केवळ चार जागा लढवल्या होत्या, त्यात त्यांची केवळ एक जागा निवडून आली. त्यातच त्यांनी लोकसभेला त्यांच्या वाटेला आलेल्या कमी जागांची भरपाई ही येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत करणार असल्याचे जाहीररित्या सांगितलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये दोन्ही मित्र पक्षांच्या मागणीला जर सकारात्मक प्रतिसाद दिला तर भारतीय जनता पार्टीच्या स्वतःच्याच वाटेला कमी जागा येऊ शकतात. दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय जनता पार्टीने स्वतः एकशे बासष्ट जागा लढवल्या होत्या, तर तेव्हाच्या शिवसेनेने एकशे चोवीस जागा लढवल्या होत्या. आता शिवसेनेमध्ये उभी फूट पडली आहे, त्यामुळे त्यांची ताकद ही विभागली गेल्याचे बोलले जाते. त्यामुळे त्यांना जागाही कमी द्यायला हव्यात असा प्रदेश भाजपचा सूर आहे. त्यातच प्रदेश भाजपच्या नेत्यांनी दिल्लीतील नेत-, नेतृत्वाला अशा संदर्भातला अहवाल पाठवल्याचे देखील बोलले जाते. अशा परिस्थितीमध्ये श्री eknath shinde काय भूमिका घेतात, त्यातच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांनी जी काही जागांची जास्त आग्रही मागणी धरली आहे, या भूमिकेला, या त्यांच्या आग्रही मागणीला केंद्रातील नेते कशा प्रकारे प्रतिसाद देतात हेही बघणं महत्त्वाचं असणार आहे. Mahayuti आणि महाविकास आघाडी या दोघांचाही जागा वाटपाचा फॉर्म्युला काय असू शकतो आणि जागा वाटपाच्या फॉर्म्युल्याच्या माध्यमातून कोण कोणावर कुरघोडी करतं आणि याच कुरघोडीमध्ये कोण बाजी मारतं, या संदर्भात तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.